नमस्कार, आज पुन्हा एकदा नवीन प्रकारे आपण साडी बघणार आहोत. देवीला साडी कशी नेसवायची. तर लवकरच गौरी गणपतीचे सण येत आहेत, त्यासाठी गौरींना साडी कशी नेसवायची त्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ जो आहे तुम्हाला उपयोगी पडणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा कशा पद्धतीने मी आज साडी नेसवत आहे. साडी आहे. आता सगळ्यात आधी या साडीला आपण उलगडून घ्यायचे. त्याआधी साडीला नेहमीप्रमाणे आपण किनारीच्या बाजूने हळद आणि कुंकू लावून घ्यायचे. आतल्या बाजूने लावा, म्हणजे कुठे असं त्याचा डाग दिसून येणार नाही. आता ही साडी पूर्ण उलगडून घ्यायची आपल्याला. आणि आता याच्या आपल्याला मिऱ्या पाडायला सुरुवात करायची. अशा प्रकारे ही साडी आपल्याला पूर्ण अशी उलगडून घ्यायची. साडी उलगडून झाल्याच्या नंतर जो नेसता पदर आहे तिकडनं आपल्याला लहान लहान अशा मिऱ्या घालायच्या चालू करायच्या. आता या मिऱ्या ज्या केल्या आहेत त्या वरच्या बाजूने एकसारख्या जुळवून घ्यायच्या आणि तसेच खालच्या बाजूने पण एकसारख्या जुळवून घ्यायच्या. आता या मिऱ्या करून झाल्याच्या नंतर वरच्या बाजूनी बरोबर एकसारख्या यांना जुळवून घ्यायच्या, किनारीला किनारी मॅच करून घ्यायच्या. ते झाल्याच्या नंतर खालच्या बाजूने पण तसेच एकसारख्या या ज्या काही मिऱ्या असतील त्या आपल्याला जुळवून घ्यायच्या एकसारख्या किनारीला. आता वरच्या बऱ्यापैकी जुळवून झालेल्या आहेत आपल्याला मिऱ्या. आता खालच्या बाजूच्या मिऱ्या एकसारख्या बरोबर कलर टू कलर मॅच करायच्या आणि जुळवून घ्यायच्या. जुळवून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे पिन पण करून घ्यायची. अशा पद्धतीने कलर टू कलर बरोबर मॅच करून घ्यायच्यात आणि इथे आपल्याला आता पिन लावून घ्यायचे एकसारख्या कलरच्या घेतल्याबरोबर. खाली वरती झालं असेल तर त्या बरोबर जुळवून घ्यायच्यात, वर खाली करून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्याला इथे पिन लावून घ्यायचे. हे दोन्ही बाजूनी आपण पिन लावून झाल्याच्या नंतर परत हे काठ जे आहे ते एकमेकांना जुळवून घ्यायचे.
आपण इथे जुळवून घेतल्यात आणि आता देवीच्या कमरेला आपल्याला ह्या मिऱ्या ठेवा. इथे मिऱ्या लावून घेतल्याच्या नंतर दोरीच्या साहाय्याने आपल्याला ह्या बांधून घ्यायच्या साईडला. आता या बाजूची जी साडी जी अर्धी केलेली होती सुरुवातीला ती पूर्ण खोलून घ्यायची आणि हा वरची जी किनारे आतल्या बाजूने इथे लावून घ्यायची. इथे त्याला एक पिन करून घ्यायचं. इथे पिन लावून झाल्याच्या नंतर साधारण असा भाग दिसेल आणि या बाजूने पूर्ण जो पदर आहे आपल्याला तो छातीवर टाकून घ्यायचा आहे, पदराचं माप करून घ्यायचं. साडी आपण ओपन करून घेतल्यामुळे इथे ही जी लेंथ वाढलेली आहे ती ऍडजस्ट करण्यासाठी आपल्याला इथे बारीक बारीक अशा प्लेट पाडून घ्यायचे. आता ही जशी एक प्लेट पाडली तशा मी अजून प्लेट पाडून घेईन. अशा बारीक बारीक आपल्याला इथे प्लेट घ्यायची. आता ही खूप जास्त पण प्लेट नाही पाडायच्या, ही किनार पायाच्या इथपर्यंत येईल तेवढ्या प्लेट पाडून घ्यायच्या. आता एवढ्या प्लेट जे आपण पाडलेल्या आहेत त्या पुरेशा आहेत. तर इथे खाली किनारीला पिन लावून घ्यायचे. आता या बाजूला ज्या आपण मिऱ्या सरकवल्या होत्या मगाशी इथे पिन लावण्यासाठी, त्या आता पुन्हा पुढे घ्यायच्या. या परत आपल्याला दोन्ही पायांच्या मध्ये इथे घ्यायचे. आता इकडचा पाय आपल्याला व्यवस्थित झाकण्यासाठी इकडची एक जी मिरी आहे ती आपल्याला खोलून घ्यायची आणि हा पाय असा आपल्याला इथे झाकून घ्यायचा.
आता याच्या पिना लावलेल्या होत्या आपण इकडे मिरीला, तो पिना आपण काढून घ्यायचा. आता आपल्याला पदर खांद्यावर घेऊन घ्यायचं.
पिन लाव. बोल रे, इथं पिन लावायचा.
इथं आपल्याला एक पिन लावून घ्यायचंय पदर सेट करायला. अशा पद्धतीने आपल्याला पदर देऊन झाल्याच्या नंतर साधारणतः साडीचा लुक दिसणार आहे. तर मीरा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पसरू पण शकता किंवा एकदम अशी साडी आता नेसवून झालेली आहे. आता येणाऱ्या गौरी आणि गणपतीच्या सणामध्ये तुम्ही गौराईसाठी ही साडी नक्की ट्राय करू शकता. खूप साधी आणि सोपी आणि लवकर नेसवून होणारी साडी आहे. नक्की ट्राय करा आणि येणाऱ्या गौरी गणपतीच्या सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ओम काली.